नंदुरबार जिल्ह्यात रोजगाराच्या शोधात स्थलांतराचे प्रमाण वाढलं. जिल्ह्यात रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी रोजगार हमीतून 1729 कामातून 9618 कामगारांना काम उपलब्ध झालेत. येणाऱ्या काळात आणखीन रोजगार हमी योजनेतून काम उपलब्ध करून दिला जाणार असून स्थलांतर थांबवण्यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न केले जात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील रोजगाराच्या शोधात स्थलांतराचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. शेजारील असलेल्या गुजरात राज्यात आणि इतर ठिकाणी स्थलांतर मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे स्थलांतर थांबवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने रोजगार हमीतून काम देण्यात येत आहे. त्यामुळे मजुरांना जिल्ह्यातच काम मिळाला तर स्थलांतराचे प्रमाण काहीच कमी होणार आहे. जिल्ह्यात सध्या 1729 कामांवर 9618 मजुरांना काम मिळाले आहेत. मात्र रोजगार हमीच्या माध्यमातून आणखीन काम वाढवून मजुरांना काम देण्याची प्रयत्न शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. परंतु सध्या सुरू असलेल्या कामांमुळे मजुरांना जिल्ह्यातच काम मिळत असल्याने स्थलांतराची गरज पडत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आणखीन मोठ्या प्रमाणावर नंदुरबार जिल्ह्यातच रोजगार हमी योजनेअंतर्गत कामावर उपलब्ध करून स्थलांतर रोखण्याचा प्रयत्न शासनाच्या वतीने केला जाणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.